नमस्कार मित्रांनो, मी अमोल जोगदंड तुमचं स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार बुधवार, आणि आपण आलो होतो भोसरी एम I D C मध्ये पहिली बुकिंग घेऊन. मित्रांनो, ती बुकिंग होती एकशे पंचवीस रुपयाची फक्त आणि ते मॅडमचे नखरे खूप होते, कारण की ते मॅडमला आणलं होतं मुळशीहून भोसरी एम I D C मध्ये, जे की इंद्रायणी नगरमध्ये समजा. तर इंद्रायणी नगरमध्ये आणत असताना ते जाधववाडीपाशी त्या रोडचं काम चालू होतं, तिथे वन वे केलेले आहेत. तर ते वन वे पहिले जे युटर्न जे होते ते बंद केलेले आहेत. तर तिथं मॅडमचं पहिलं म्हणणं होतं की इथून रॉंग साईडने घ्या. त्या म्हटलं नाही मॅडम, पुढं पोलीसवाले उभा असतात किंवा रॉंग साईडने काही झालं गाडीला, काय ऍक्सिडेंट वगैरे काही झालं तर तुम्ही काही उतरून जाता, दुसरी गाडी बुक करून जाऊ शकता, पण आम्हाला ते निस्तारत बसावं लागतंय. नाही मॅडम म्हटलं, मी रोज जाते येते, सगळे गाड्यावाले इथून टाकतात. म्हणलं सगळे टाकत असेल पण मी टाकणार नाही, माझं एक किलोमीटर जास्त असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण जर घासाघासी झाली, कुठं लागलं कोणाला, कोणी टू व्हीलर वाला बाईकवाला अचानक पुढून समोर आलं पडलं, किंवा एखादी मोठी गाडी आली अडकलं तर काय करायचं, किंवा पोलीसवाल्याने पकडलं फाईन मारला तर मला फाईन मारणार आहेत, तुम्हाला फाईन मारणार नाही. तर मित्रांनो, मॅडमचा किंवा सर असो, मॅडम कुठलाही कस्टमर असो, कोणाचंही ऐकू नका, त्यांच्या म्हणण्यानुसार चालू नका. जर रॉंग साईड असेल तर जाऊ नका, किंवा पोलीसवाले असतील तिथं तर फाईन शंभर टक्के बसणार तुम्हाला. आणि कस्टमरचं काय, कस्टमरला काही घेणं देणं नाही, ते येतात उतरतात बसतात, कसे पण वागतात. काय काय कस्टमर तर खातात पितात आणि गाडीतच टाकून जातात कचरा, म्हणजे त्यांच्या घर किंवा त्यांची गाडी असली तर असंच वागतात का? तर नाही मित्रांनो, तर हे असे कस्टमर भेटले तर त्यांचं बिलकुल ऐकू नका. आणि जर समजा त्यांचं शॉर्टकट रस्ते सांगत असतील तर ठीक आहे ना, रॉंग साईडनी टाकत जा टाकाय सांगत असतील तर अवघड आहे, तर टाकू नका मित्रांनो, तुम्हाला फाईन लागल किंवा तुम्हाला काही कुठली पुढच्या एखाद्याला व्यवस्थापनेने तुम्हाला सामोरे जावं लागेल. एखादी जर दुर्घटना झाली तर त्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल. तर मित्रांनो, आपले इंद्रायणी नगरमध्ये आल्यानंतर आपल्याला बुकिंग बराच वेळ वाढली नाही आणि घर पण वाढली, घरी पण वाढली नाही बुकिंग वेळ. तर एक चाळीस रुपयाची लोकल आणली मी इंद्रायणी नगर मधून जय गणेश सम्राट चौकात, म्हणजे गोडाऊन चौकात. तर तिथं बुकिंग आणल्यानंतर मला एक वाढली तीनशे सदुसष्ट रुपयाची डायरेक्ट कल्याणी नगर, जे की मेट्रो स्टेशन आहे तिथं. तर कल्याण नगरला आलो मी तीनशे सदुसष्ट. जर मी चाळीस रुपयाची बुकिंग जर मारली नसती तर मी मला ती मोठी बुकिंग पडली नसती. त्याच्यामुळे मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच की छोटे छोट्या बुकिंग पण मारत चला, म्हणजे तुमचा बिझनेस पण वाढत जाईल आणि तुमचं अर्निंग चांगला होण्याचा प्रयत्न होईल आणि तिथून पुढं मला चांगल्या बुकिंग वाढल्या, तीनशे सदुसष्ट, पुन्हा अडीचशे, दोनशे चाळीस असं करत करत मी संध्याकाळी दहा वाजेपर्यंत थांबलो. कारण की मी जी बुकिंग मारली होती सकाळी फक्त तीनशे साडेतीनशे रुपये माझे एक वाजेपर्यंत झालते. सकाळी आठ वाजता आलतो तर एक वाजेपर्यंत फक्त साडेतीनशे रुपये झालते मित्रांनो. घरी आलो, वैतागून वैतागून जेवण केलं, घरापासलीच बुकिंग पडली होती शेवटी. मग जेवण केलं घरी येऊन आणि एक तास आराम केला आणि दोन वाजता परत कामावर आलो. नंतर मग अशा परत मला स्पाइन रोडचीच बुकिंग वाढली, स्पाइन रोडलाच गेलो, स्पाइन रोडहून परत पुण्यातली मारली. अशा बऱ्याच बुकिंग मारीत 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 माझे शेवट अखेर मी दहा वाजेपर्यंत रात्रीची गाडी चालवली आणि Target दोन हजार प्लस पूर्ण केलं. दहा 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 ते साडे दहा वाजले होते मला घरी येण्यासाठी. तर पहा मित्रांनो, असा बिझनेस करा. तुमचं Target कंप्लीट, एक Target माइंड मध्ये ठेवा की Target आपल्याला एवढं कंप्लीट करायचंच आहे, त्या उद्देशाने तुम्ही काम करत राहा. माझे दुपारपर्यंत फक्त साडेतीनशे आणि दुपारनंतर माझे जवळजवळ सतराशे रुपये झाले. म्हणजे विचार करू शकता तुम्ही बिझनेस. आणि ओलाचा एक इश्यू आहे, तर ओलाच्या बुकिंग बसत नाहीयेत, तर काहींना बसत आहेत, काहींना बसत नाहीयेत, तर तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी म्हटलं आता उद्यापासून आपण पहिल्यांदी जशी बुकिंग येईल ओलाची तशी मारायची, आता सोडायची नाही. अठ्ठेचाळीस येऊ, पन्नास येऊ, सत्तर येऊ, फक्त पिकअप पाहून आपल्याला बुकिंग मारायची आहे. तर आपण आता बुकिंग असंच मारायचा प्रयत्न करूया. आणि इतक्या वेळ थांबत नाही मित्रांनो, पण काल Target पूर्ण करण्यामुळे आपण रात्रीच्या दहा साडे दहा वाजेपर्यंत थांबलो. तर ठीक आहे. आणि मित्रांनो, कस्टमरचं ऐकू नका आणि माइंड मध्ये एक Target ठेवा की मला एवढे ट्रिप कंप्लीट करायचे आहेत, एवढे अर्निंग करायचंच आहे, तेव्हाच तुमचा काहीतरी फायदा होईल. तेव्हा तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल कुठल्याही रिक्षावाल्याने आजपर्यंत असं कुठं लिहिलेलं नाही की कोणी जागा घेतली, कोणी बांधकाम केले, कोणी एखादी अजून ह्या गाडीवरच्या जीवावर काहीतरी केलं, कोणतरी मोठ्या याला, असं कदाचित एखाद्याला होऊ शकतं, पण सगळ्याला सारखं नाही होत. त्याच्यामुळं डोक्यामध्ये एकच ठेवा की आपलं अर्निंग कसं चांगलं होईल आणि आपलं जीवन सार्थक कसं होईल याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, काम करत करत एन्जॉय पण करा. सात दिवसातला एक दिवस घरच्यांसाठी वेळ पण द्या, म्हणजे काय होईल, आपण पण फ्रेश, घरचे पण फ्रेश राहतात. आणि सहा दिवस एवढं कामाच्या माग लागा की तुमचं Target कंप्लीट केल्याशिवाय तुम्ही घरी जाऊच नका. तर ठीक आहे, चॅनल नवीन असाल मित्रांनो तो मराठी माणसाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका आणि माहिती आपल्या नवीन रिक्षावाले जे आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर धन्यवाद, भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. जय शिवराय.